महापालिकेतील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते व्हावे, नगरसेविका दीप चव्हाण यांची मागणी. आयुक्तांसह महापौरांना पत्र. महापालिकेच्या आवारात बसविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण मराठा समाजाच्या न्याय हक्कांसाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्याची मागणी नगरसेविका शीला दीप चव्हाण यांनी केली. या मागणीचे पत्र त्यांनी मनपा आयुक्त आणि महापौर यांना नुकतेच दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केले. स्वराज्यात सर्व समाजाला बरोबर घेऊन आदर्श राज्याची निर्मिती केली. त्यांच्या महापालिकेत बसवण्यात आलेला पुतळा सर्वांना प्रेरणा आणि ऊर्जा देणारा आहे. महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याचे नियोजन मनपा प्रशासनाने केले. या पुतळ्याचे अनावरण मराठा समाजयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते झाल्यास सर्व नगरकरांना आनंद होणार. जरांगे पाटील सध्या आरक्षणासाठी संघर्ष करत आहे. त्यांनी अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून मराठा आरक्षण चळवळीला बळ दिले. सामाजिक कार्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतले. मराठा समाजातील ते एक लढवे कार्यकर्ते असले तरी समाजासाठी सर्वस्वी त्याग करण्याची त्यांची भूमिका सर्व समाजाला प्रेरणा देणार असल्याचे त्यांनी म्हटलंय.
शिलादीप चव्हाण, नगरसेविका. आजच्या 20/12/2023च्या महासभेत मी उद्या होणाऱ्या आपले आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं उद्या अनावरण उद्घाटन आहे. तर त्या उद्घाटनाला आज जो माणूस मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गावोगावी हिंडून आज आमरण उपोषण करतो, स्वतःची काळजी करत नाही, लेकरांची काळजी करत नाही आणि तो आज जीवाची पर्वा न करता आपल्या मराठा समाजासाठी आरक्षणासाठी भांडतोय, अशा व्यक्तीच्या हाताने आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन व्हावा ही माझी इच्छा आहे.
त्यासाठी तुम्ही काय
आणि त्यासाठी मी आज आपल्या महासभेत महापौर यांना पत्र दिलेलं आहे, माननीय आयुक्त यांनाही पत्र दिलेलं आहे. तरी त्यांनी आपले माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या हस्तेच ते उद्घाटन करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.